बुधवारी कल्याण पूर्वेतील शिवसेना शाखेमध्ये ठाकरे गटाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा ठाकरे गटात प्रवेश केलाय. यावेळी कल्याणच्या महाआघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी शिंदे गटावर सडेतोड टीका केली आहे. मुले चोरणारी टोळी जशी सक्रिय असते तशी कल्याण डोंबिवलीमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळी ही सक्रिय आहे असं त्यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सावध राहावं अशी टीका देखील यावेळी वैशाली दरेकर यांनी केली आहे.
कुणाचा ही ताकद कुणाची? अरे उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. उद्धव साहेब अंगार है, बाकी सब भंगार है. येऊन येऊन येणार कोण? वैशाली ताईशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? वैशाली ताईशिवाय आहेच कोण? शिवसेना. अरे शिवच्या बापाची.
त्यांचं असं म्हणणं आहे की कामानिमित्त गेले होते आणि त्यांचा प- पक्षप्रवेश करून घेतला. तुमची काय काय प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं की म्हणजे मी त्यांना बघितल्यानंतर शॉक झाले तिथे काल टी व्हीवर आणि प्रवेश वगैरे केल्यानंतर मी त्यांना आता ते म्हणले, नाही नाही, मग असं काही झालं नाही आहे. मला असं वाटतं की पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना, त्यावेळेला असं सांगायचं की मुलं पळवणारी टोळी फिरते, बाहेर फिरू नका मुलांना वगैरे असं सांगायचं आहे. आता सगळ्या पदाधिकारी आणि नगरसेवक आणि जे कोणी असतील कार्यकर्त्यांना सावधान मी आत्ताच करते की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल असं सांगायला पाहिजे. धन्यवाद.